वीर धरण पुनर्वसित गावठाण 12 गावांच्या विविध विकास कामांसाठी जिल्हा परिषद माजी उपाध्यक्ष रणजित शिवतरे आणि माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रकांत बाठे यांच्या पाठपुराव्यातून आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष प्रयत्नातून भोर तालुक्यातील सारोळा, पांडे, राजापूर, पेंजळवाडी, गुनंद, हिंगे, वाठार, केंजळ, काळेवाडी, भांबवडे, टापरेवाडी या गावांच्या विविध विकास कामांसाठी तब्बल 8 कोटी 66 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून त्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळेस ते काय बोलले पाहूयात.
भोर तालुक्याच्या पूर्व भागातील प्रामुख्याने वीर धरणाच्या प्रकल्प क्षेत्रातील पुनर्वसित गावठाणाच्या संदर्भामध्ये आजची प्रेस कॉन्फरन्स आहे. मागील वर्षी आदरणीय अजितदादा पवार राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी महायुतीमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला पुनर्वसन खातं त्या ठिकाणी आलं आणि त्यावेळेस या प्रकल्पाच्या विकासाच्या कामांच्यासाठी आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडं आणि त्या विभागाचे मंत्री नामदार अनिल पाटील साहेब यांच्याकडं या भागातील जिल्हा परिषदचे माजी आदर्श सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते चंद्रकांतजी बाटे साहेब, त्याचबरोबर प्रकाश भाऊ तनपुरे, त्याचबरोबर या सर्व भागातल्या गावातल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन त्या गावातल्या विकास कामांबद्दल एक त्यावेळेस मला वाटतं या 7 तारखेला 7/12ला
7/12.
2023ला ग्रामपंचायतकडून आम्ही ठराव मागवले होते आणि त्या त्या गावातल्या जी कामं प्रलंबित आहेत आणि ज्या नागरी सुविधा त्या गावांना आपण शासनाच्या नियमाप्रमाणे देऊ शकतो त्या गावांना नागरी सुविधा देण्याचे प्रस्ताव मागितल्यानंतर ते प्रस्ताव तयार करून एस्टिमेट तयार केले आणि सदर प्रस्ताव 2 दिवसामध्ये पुनर्वसन विभाग म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पुनर्वसन विभाग जिल्हा अधिकारी पुणे, त्याचबरोबर विभागीय आयुक्त कार्यालय, उपायुक्त पुनर्वसन विभाग यांच्यातर्फे प्रधान सचिव पुनर्वसन विभागाकडे पाठवण्यात आले. परंतु त्याच्या कालानंतर लोकसभेच्या निवडणूक 2 महिन्यामध्ये आले आणि त्यावेळेस पण आदरणीय अजितदादांना सदर विषयासंदर्भात आम्ही वेळोवेळी मागणी केली होती, त्याचा पाठपुरावा पण करत होतो आणि लोकसभेच्या निवडणुकीला आदरणीय अजितदादांनी याच्या संदर्भातले सुतोवाच भोरच्या सभेमध्ये असेल किंवा नसरापूर चलाडीच्या सभेमध्ये या संदर्भामध्ये दादांनी त्याचा सुतोवाच केला होता की आपण उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो या भागातले प्रलंबित प्रश्न आहेत त्याच्यामध्ये बरेचसे प्रलंबित प्रश्न, आता मी सर्व विषयांकडे जाणार नाही, परंतु त्या विषयाच्या संदर्भामध्ये नागरी सुविधांचा विषय असेल, हे प्रश्न आपण प्राधान्याने त्या ठिकाणी सोडवू. नंतर लोकसभेमध्ये लोकसभेचे आपल्या मतदारसंघातला रिझल्ट वेगळा लागला, परंतु त्यानंतर पण बाठे साहेबांनी मी स्वतः वेळोवेळी दादांना भेटलं, त्याचबरोबर अनिल पाटील साहेब असतील यांना जवळपास 4-5 वेळा त्याच्यामध्ये भेटून सदर गावातल्या विकास कामांसाठी 8 कोटी 66 लाख रुपयांचा निधी हा कालच मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी मंजूर केला. त्याची प्रशासकीय मान्यता आपल्याकडं आलेली आहे आणि ती प्रशासकीय मान्यता आपल्या सर्वांसमोर देत असताना जवळपास वीर धरणाच्या प्रकल्पामध्ये
8 कोटी 8 कोटी 66 लाख 64 हजार.
22 गावांमध्ये हा निधी या पूर्व पट्ट्यामध्ये त्याच्यामध्ये म्हणजे 22 कामे त्या ठिकाणी मंजूर झालेली आहेत.
नाही, गाव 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 कमी आहे. गाव किती? 22.
त्याच्यामध्ये सांग, त्याच्यामध्ये राजापूर, पेंजळवाडी, गुणंद, वाठारिंगे, पांडे, सारोळा, केंजळ, दांगवडी, काळेवाडी, बांबवडे, गुणंद, टापरेवाडी आणि बांबवडे अशी जवळपास 20 कामं 8 कोटी 66 लाख 64 हजार रुपये निधी मंजूर झालेला आहे.
12 ते 14, हा, 14 गाव आहेत.
याच्यामध्ये ग्रामस्थांनी, ग्रामपंचायतींनी जे ज्या मागण्या केल्या होत्या त्या त्याच्यामध्ये मंजूर होत असताना भरीव स्वरूपाचा निधी पूर्व भागातल्या या सर्व गावांमध्ये त्याचा फायदा निश्चित स्वरूपामध्ये गावातल्या विकास कामांमध्ये झाला आहे. आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय अजितदादांचं आणि त्याचबरोबर नामदार अनिल पाटील साहेबांचं आम्ही आभार व्यक्त करतो. जे आपण बोलले होते, दादांना राज्यामध्ये एक वेगळा नेता म्हणून ओळखलं जातं आणि त्या भूमिकेतून जे बोलतात ते करण्याची भूमिका दादांनी त्या ठिकाणी केली. खरं तर निवडणुकीच्या वेळेस दादांनी हे सांगितलं होतं की तुम्ही माझ्या विचाराचा उमेदवार त्या ठिकाणी निवडून द्या, परंतु त्यावेळेसची काही कारणं असतील, त्या प्रत्येक कारणाकडे मी जाणार नाही, परंतु त्या भूमिकेकडे जात असताना शेवटी सर्वसामान्य लोकांच्या किंवा नागरिकांच्या भूमिका असते की आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे आणि आम्ही सर्वच मंडळी कायमच विकासाला प्राधान्य देणारे आहोत. निवडणुकीला येऊन फक्त काही आश्वासनं द्यावी अशी भूमिका न ठेवता आपण ती कामं करावीत अशा भूमिकेतून आम्ही दादांचा पाठपुरावा केला आणि दादांनी त्याला प्राधान्याने मंजुरी देण्याचा प्रयत्न केला. त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने, या भागातल्या सर्व नागरिकांच्या वतीने दादांचं अभिनंदन व्यक्त करतो.